हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सर्व काही घराच्या आजूबाजूचं धुवून काढलं बघा. धुतल्यानंतर आहे ना खूप छान आणि मस्त प्रसन्न वाटतं. इकडे झाडांना पाणी पण घातलं. आंब्याचे झाडं आहेत, जांभळीचं आहे, त्याच्यानंतर पपईचे हे छोटे छोटे दुसरे झाडं आहे, त्यांना इथून तिथून घराच्या आजूबाजूचं सर्व. त्याच्यानंतर इथं गिरणी बघा, दळणं वगैरे झाले आणि गिरणीतल्या सर्व काही वस्तू स्वच्छ घासून वाळून आणि पुन्हा गिरणीमध्ये ठेवून दिलं. गिरणीवरचा कवर वगैरे घालून दिलाय. तर मला आहे ना असे कामं आवरेल आवडतात. बघा सगळं काही एकदम मस्त, बाहेरची सगळी धुचू झाली तर एकदम छान वाटू राहिलंय. काल किचनमधला रनर धुवून काढला होता, आता तो पण अंथरून घेते. त्याच्यानंतर जे जेवणाच्या बसण्या असतात ना, याच्यावर बसतो जेवण करताना, त्या पण धुतल्या होत्या आणि गालीच्या पण धुवून टाकला होता काल. हे सर्व काही धुवून घेतलेलं होतं. आणि आपल्या चॅनलवर खूप दिवसाने व्हिडिओ आलेला आहे. कमीत कमी माझ्या मते नऊ दिवस झाले. तर व्हिडिओ नक्की बघा आणि शेवटपर्यंत बघा, कमेंट पण करा. मला पण तुमची खूप आठवण यायची, मला पण वाटायचं दररोज तरी आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ गेला पाहिजे. पण आता सध्या ना घराच्या कलरचं काम चालू होतं आणि शेवटच्या टप्प्यातलं काम चालू होतं, पाच सात दिवस काम चालू होतं. तर त्याच्यामुळे ना मग पूर्ण लक्ष हे घराच्या कलरच्या कामामध्ये दिलं. शेवटला म्हटलं व्यवस्थितच काम झालं पाहिजे, नाहीतर कुठे इथं राहिलं थोडाफार कलर, तिथं राहिला, असं व्हायला नको. त्याच्यामुळं घराचं सर्व काही कलर व्यवस्थित करून घेतला, त्याचमुळं आपल्या चॅनलवर व्हिडिओ आले नाही. तर आता याच्यापुढे नियमित रोज व्हिडिओ येणार आहे, तर नक्कीच व्हिडिओ बघत जा. हे बघा शेवटचे दिवस असल्यामुळे ना दोन तीन दिवस, तर मग मी सर्व काही थोडं थोडं असं कॅप्चर करून ठेवलेलं होतं आणि दोन दिवसाचा मिळून एकत्र व्हिडिओ आलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथं आता कलरचेच कामं चालू आहे आता.
हे मग पायपाच ना?
ते वल्ल होतं पायपाचं आहे मगाशीच.
हा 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 नाही नाही.
ती मारून एवढी मी ती केलं जातं मार.
कोणतीला मारतो आता?
एवढी मार, मी ती पायपिंग मारतो. ए.
आता एकदम थोडाफार कलर राहिलेला होता, जे काही डिझाईनचे वगैरे होते ना तेच कलर बाकी होते. आणि हे वाल कंपाऊंडाची आतली भिंत बाजू होती. इथे इथं आता पायपिंगला कलरचं काम चालू आहे. खूप सुंदर पायपिंग बनवली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पायपिंग पण बघायला मिळणार आहे. तर म्हणजे ना अशी एवढी छान बनवली ना का एकदम तिच्याकडे ना लक्ष जातं आहे, आकर्षक करून घेते पायपिंग, एवढी छान दिसते. तर पुढच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला दाखवणार आहे. सकाळची वेळ आता हे निघाले ऑफिसला, पाच सात दिवस तर मी गेलेच नाही ऑफिसला, तेच जायचे, कारण घराचं कलरचं काम असल्यामुळं मी सर्व काही लक्ष घराकडेच दिलं. म्हटलं थोडाफार कुठं नाही राहिलेला कलर, कुठं नाही टचअप वगैरे आहेत ते सगळं काही आपण व्यवस्थित करून घेऊ. त्याच्यामुळे ना त्यांनी पण मला काय ऑफिसला नेलं नाही, मी घरीच होते. तर आता ते निघाले ऑफिसला जायला आणि माझं चाललं आहे आता घरातले कलरचे कामं वगैरे करून घ्यायला. तर डायरेक्ट मी संध्याकाळीच भेटले तुम्हाला. संध्याकाळचे पावणे आठ वाजले आणि इथं माझी स्वयंपाकाची तयारी, सॉरी स्वयंपाकाची तयारी नाही, तर माझा स्वयंपाक चालू आहे. तर किचन बघा किती भरलेला किचन आहे आणि कोणत्या कोणत्या ताई स्वयंपाक करताना असा किचन भरलेला असतोय ना कमेंटमध्ये नक्कीच सांगा. माझा तर असतोय बरं का. मी स्वयंपाक करताना ना पूर्ण किचन माझा, मला एवढा किचन पुरत नाही, किचन काउंटर टॉप बघा असा भरलेला असतोय स्वयंपाक करताना. कधी कधी एकदम कमी प्रमाणात पसारा असतो, पण शक्यतो स्वयंपाकाच्या वेळेस आहे ना माझा असाच पसारा चालू असतो. आणि तुम्ही म्हणाल का एवढा सारा पसारा कसा काय, तर आज कलरचं काम चालू होतं, कालपासून कलरचं काम चालू आहे आणि आता शेवटचे दोनच दिवस कलरचे कामाचे आहेत. तर मग भरपूर लक्ष ठेवून कुठे काही टचअप वगैरे कलरचे आहेत ना ते काढून सगळं काही लक्ष ठेवून आज आजचा वार रविवार आहे आणि दिवसभर मी घराच्या बाहेर होते. माझं घरातले सगळे कामं आवरल्यानंतर कलरवाल्यांमागच फिरत होते, मागं खालीवर खालीवर करून करून. तर फक्त आता मी घरात आल्यानंतर फ्रेश वगैरे झाले. बघा माझ्या हातांना वगैरे चेहऱ्यावर पण कलर, हे बघा कसं कलरचे डाग वगैरे आहेत. तर मी बाहेरच होते त्याच्यामुळं मग एवढा घरामध्ये पसार आहे. तर माझं वरण भाताचा कुकर झाला आहे, वरणाला फोडणी देऊन झाली आहे, कोबीची भाजी झाली आहे, कारले उकडवले, कारल्याची भाजी बनवायची आहे आणि नागलीच्या भाकरी करायच्या आहे आत्ता. तर चला, तांदळाचं आणि नागलीचं दळण आहे. हे बघा हे घासलेले भांडे आहेत आणि किचनवरती बघा कसा पसारा आहे. हे बघा वरण झालेलं आहे, पातेल्यामध्ये भात, कोबीची भाजी, कारले उकडून ठेवलेत, नागलीच्या भाकरी करायच्या. इकडे बघा डायनिंग पण कसा भरला आहे. जेवण वगैरे झाले का हे थोड्या वेळात सगळं काही स्वच्छ होऊन जाईल. सोफ्याच्या उशांचे कवर धुवून टाकलेले आहेत आज. आणि अण्णा आला आहे, माझ्या वडिलांची राईस मिल असल्यामुळे इकडे तूस सप्लाय वगैरे करायला त्याला आठ पंधरा दिवसातून एखादा चक्कर मारायलाच लागतो. तर आज मुक्कामी आहे आणि उद्या सकाळीच तो घरी पण जाणार आहे. अण्णा आला आहे, कालच तो येईल इकडे तूस सप्लाय करायला येतो ना, तर तो मुक्कामी आहे. आणि आज माझ्या मामांना पण जेवणाचा डब्बा द्यायचा आहे, मामी लग्नाला गेली आहे. तर मग मामांना सकाळी पण जेवणाचा डब्बा दिला होता आणि आत्ता पण डब्बाच देणार आहे, कारण त्यांचा पाण्याचा प्लांट आहे. तर त्यांना काय असं येऊन आणि जेवण म्हणलं असं घरी येऊन आणि जेवण करायला वेळ नाही मिळत ना. तर मग आता माझा स्वयंपाक झाला का आधी त्यांना डब्बा नेऊन देईल. सर्व भाज्यांमध्ये कोथिंबीर वगैरे टाकायची बाकी आहे, टाकील आता, पण आधी स्वयंपाक बनवून घेते.
रात्रीचे सव्वा दहा वाजले. माझं इथं डायनिंग आवरून झाला, किचन वगैरे सर्व काही आवरून घेतलं, किचनवरचे भांडे घासले. किचन बघा किती छान नीटनेटका. मगाशी किती किचनमध्ये पसारा होता आणि आता बघा किचन किती छान आवरून झालेला आहे. तर रात्री झोपताना एवढा किचन आवरेला असला ना का खूप मस्त वाटतं. गॅसचा जिथं टाकी असते ना तो दरवाजा मी उघडाच ठेवते. आणि इथे ना आता दुसरा दिवस आहे. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. हिरव्या मुगाचे काल मी पराठे बनवले होते. डोसे तुम्ही म्हणू शकता, पराठे किंवा धिरडं जे काही म्हणायचं असेल ते म्हणू शकता. तर मग राहिलेले जे मूग होते तर आता म्हटलं चला त्याची मस्तपैकी उसळ बनवूया. छान असे मोड आलेले आहेत. तर कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे. तेल तापल्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकून घेते. व्यवस्थित कांदा तळून घ्यायचा आहे लालसर होईपर्यंत. कांदा लालसर झाला आहे, जिरे टाकून घेतले, लाल तिखट टाकले, काश्मीरी लाल मिरची टाकून घेतली, हळद पावडर, धना पावडर, गरम मसाला आणि सर्व काही मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. तेलामध्ये लसूण पण टाकलेला आहे बारीक ठेचून. तर छानपैकी सर्व मसाले तेलामध्ये परतून घ्यायचे आणि त्याच्यानंतर जे धुतलेले मूग होते हिरवे मूग ते टाकून घेणार आहे. तर गरम पाण्याने कधीही कडधान्य गरम पाण्याने धुवायचे, म्हणजे ना त्याचा वास वगैरे येत नाही. कडधान्यांची ज्यावेळेस आपण उसळ वगैरे बनवतो ना तर वास येत नाही. तर दोन तीन पाण्याने व्यवस्थित धुवून घेतले आणि भाज्यांमध्ये गरमच पाणी वापरायचं. तर इथं चवीनुसार मीठ टाकलं आहे, सेंदा मीठ आहे तर त्याच्यामध्ये ना असे खडे खडे आहेत तर घेतले होते फोडून, मुसळी नाही फोडते पण एखादा अर्धा राहतोच. तर व्यवस्थित उसळ हलवून घेतली मिक्स करून आणि त्याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेते. कमी गॅसवरती झाकण ठेवून आणि व्यवस्थित शिजून देते कढईमध्येच. तर आता अन्नाची निघायची तयारी झाली आहे. त्याला म्हटलं जेवण करून जातं, नाही म्हणे पटकन घरी जायचं आहे, पुढे त्यांना कामं राहतात, मिल वगैरे चालू राहते आणि रात्र रात्रीचे पण त्यांची मिल चालूच राहते. कधी कधी पहाटे चार पाच वाजता बंद करतात. तरी तर आता अण्णा गेला आहे आणि माझं चाललं आहे आता पोळ्या बनवायचं काम. अण्णा गेला घरी आणि यांनी घेतले त्यांच्या ड्रेसची इस्त्री करायला. तर मी आता पीठ भिजून ठेवलं होतं, मस्त दहा पंधरा मिनटं पीठ भिजले ना का पोळ्या पण छान होतात. उसळ पण तयार झाली आहे आणि अजून भेंडीची भाजी बनवायची आहे. तर एकीकडे ना आता पोळ्या बनवायला घेते, भेंडीची भाजी पण बनवते. रात्री भांडे घासलेले लगेच मी सकाळी उठल्यानंतर लावून दिले होते, त्याच्यामुळे आता भांड्यांचा पसारा नाही. सकाळी सकाळी माझी देवपूजा पण मस्तपैकी झाली आहे. बाकीचे घरातले पण कामं आवरून झाले, सोफा वगैरे व्यवस्थित करून झालेला आहे, झाडझटक झाली आहे, बेडशीट वगैरे बेडवरचं आवरून घेतलेलं आहे. पोळ्या बनवायच्या आधी ना सर्व पीठ व्यवस्थित असं पळपाटावर व्यवस्थित मळून घ्यायचं, म्हणजे ना पोळ्या अजूनच एकदम छान आणि मऊ लुसलुशीत येतात, एकदम मस्त फुगतात पण पोळ्या.
पोळ्या बनवून झाल्या, अजून भेंडीची भाजी बनवायची आहे. तर आता ना लगेच भेंडीची भाजी करून घेते, म्हणजे पूर्ण स्वयंपाक झाला, लगेच सर्व काही भांडे वगैरे घासून टाकता येतात. पोळ्यांचा रुमाल दररोज सकाळी बदलते, म्हणजे दररोज वेगवेगळा रुमाल टाकते, तोच तोच रुमाल दोन तीन दिवस वगैरे असं काही ठेवत नाही, तर दररोज रुमाल पोळ्यांचा बदलून घेते. किचनचं जे मागचं दार आहे ना तिथं बघा किती काळ्या मुंग्या आलेल्या आहेत. आणि मला आहे ना खूप अनुभव आहे बरं का, काळ्या मुंग्या झाल्या ना का एकदम शुभ काहीतरी घडतंय. <laughs> हे बघा, बापरे बापरे बापरे, भरपूर आहे बघा किती काळ्या मुंग्या आहेत बघा. आता त्यांना साखर टाकते. हे बघा, हे पायपुसणी पूर्ण भरलेली आहे मुंग्यांनी. बापरे,
हा.
हे बघ सगळे भिंतीला आल्यात.
मग असलो काही.
नाही काय ते जातात, ते जातात. फरसण आणलंय असं कधीतरी अधूनमधून खायला भूक लागली का थोडंफार डिशमध्ये घेऊन आणि माणूस खाऊ शकतंय. तर आता ना ते व्यवस्थित मिक्स करून ठेवते. मिक्स केलं ना का म्हणजे घ्यायला पण बरं असतंय. तर व्यवस्थित मिक्स करून आणि एका डब्यामध्ये भरून ठेवते, म्हणजे ते व्यवस्थित राहील. नाही तर काय होतं असंच वरती ठेवलं ना तर ते नरम होऊन जाईल. आणि मी बांगड्या पण भरल्या बघा, मस्त अशा हिरव्यागार छान बांगड्या भरल्या. मला आहे ना अशाच बांगड्या आवडतात हिरव्या. आणि त्याच्यामध्ये दुसऱ्या बँटेक्सच्या भरल्या आहे आणि त्या बँटेक्सच्या बांगड्यांमध्ये ना अशी मिनारे खूप छान दिसतात. तर दीड दीड डझन बांगड्या भरलेल्या आहे. आणि मस्त मला आहे ना हातामध्ये बांगड्या आवडतात. बांगड्या हातामध्ये असल्या ना हात पण एकदम छान दिसतो आणि बांगड्यांचा आवाज पण मस्त येतो. तर माझ्या हातामध्ये ना नेहमीच हिरव्या कलरच्या बांगड्या असतात आणि मला बांगड्या आवडतात. सहा सहा वगैरे मी भरते, पण आत्ता म्हटलं चला जास्तच भरूया, तर मग मी डायरेक्ट दीड डझन बांगड्या भरल्या आहे. आणि माझ्या कोणत्या कोणत्या ताईंना अशा जास्त बांगड्या भरायला हातामध्ये आवडतात कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मला तर आवडतात सहा किंवा नऊ एका हातामध्ये अशा बांगड्या आवडतात. तर इथे ना भेंडीची भाजी बनवली, भेंडीची भाजी पण तयार झाली. आणि आता आहे ना बाहेर कलरचं थोडंफार राहिलेलं काम वगैरे चालू आहे. तर इथं सकाळचीच वेळ आहे, तर पोरांचा चालला इथं नाश्ता वगैरे कलरवाल्या मुलांचा.
आणि त्यांना मग म्हटलं चला आज त्यांना पण व्हिडिओमध्ये दाखवूया. तर अजून फरची साफ करायची आहे, तर त्यांना चहा ठेवला आहे. एकीकडे ते नाश्ता करतात आणि चहा पण त्यांना ठेवला. तर मग पोरांना कॅमेऱ्यासमोर यायला आवडत नाही. मला म्हणतात वहिनी आम्हाला नका दाखवू कॅमेऱ्यासमोर, पण म्हटलं जाऊ द्या रे, आठवण राहते. तर ते हसूच राहिले. आणि घरामध्ये पण कलरचं काम चालू आहे. जे खिडक्यांचे ग्रिल आहे ना त्यांना कलर द्यायचं काम चालू आहे. तर हे सोफा वगैरे, बेडची गादी वगैरे सर्व बाजूला सरकून घेतली होती. आणि इथं काही थोडेफार टचअप वगैरे राहिलेले, कुठे कलर वगैरे राहिला आहे ना, ते सगळेच कामं चालू आहे. पूर्ण घराला बाहेरून अल्टिमा प्रोटेक्ट कलर दिला आहे. तर त्याची आठ ते नऊ वर्षाची वॉरंटी गॅरंटी आहे. तर म्हणजे आता आठ नऊ वर्षे ना कलर द्यायची गरजच पडणार नाही. तर एकनाथचं चाललं आहे कुठे नाही थोडेफार टचअप वगैरे जे काय आहे ना ते कलरचे काढून घ्यायचं. आता शेवटचाच दिवस आहे, एक दोन दिवसात कलर होईल. तर मग कुठे राहिलेले वगैरे कलर आहे ना तर ते टचअप वगैरे सर्व काही व्यवस्थित त्यांनी काढून घेतले. आणि आम्ही दाखवतोय थोडाफार, मी पण कलर देते. तर माझ्या आहे ना कलरमध्ये दोन साड्या खराब झाल्या. आज नेसलेली ही काळी साडी ना ही पण पूर्ण कलरनी खराब होऊन गेली आहे. आता ती अशी टाकूनच द्यायची होती. आणि एक दुसरी अशा दोन साड्या खराब झाल्या आहे. हे दाखवतात इथं राहिलं आहे थोडाफार तिथं. तर एकदम मस्त बॉडी कलर घराला झालेला आहे. आणि घराचा कलर कॉम्बिनेशन पण मी तुम्हाला आहे ना पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवील का कशा पद्धतीने कसा घराला कलर दिला आहे ते. खूप भारी मस्त घर बाहेरून दिसू राहिलं, एवढा छान कलर दिला आहे ना. तर आता यांना मी दिला आहे भाजीपोळीचा नाश्ता करायला, त्यांना ऑफिसला जायचं आहे. तर हे सगळं काही ऑफिसला जायच्या आजचं का आधीचं काम त्यांनी बघितलं थोडंफार बाहेरचं. आणि हे बघा इथं गार्डनला पण कलर देऊन झाला आहे. गार्डनला मी गार्डनला मस्त टेराकोटा रेड कलर दिला आहे. तर त्याच्यामध्ये पण मला चार कलर दाखवले होते टेराकोटाचे, पण मला आहे ना हा लालच कलर द्यायचा होता, एकदम लाल आहे आणि खूप छान दिसतंय. तर आता आहे ना हळूहळू मला गार्डनचं पण काम करायला सुरुवात करायची आहे. सर्व काही कलरच्या बादल्या आहे ना त्यांना कलर वगैरे देऊन आणि त्यांच्यामध्ये झाडं लावायचे. भरपूर माझ्याकडे कुंड्या आहेत, आता भरपूर बादल्या झाल्या आहे, कमीत कमी वीस एक बादल्या आहेत. तर सर्व बादल्यांना कलर देऊन आणि सगळं छान असं गार्डन करायचं. तर इथं आता आहे ना फरची धुवायचं काम चालू आहे. आजचा शेवटचा दिवस आहे, म्हणजे घराचं आजपासून काम फायनल झालं आहे. तर इथं मुलांचं चाललं आहे फरची घासायचं काम. फरचीवर जो काही कलर वगैरे पडला आहे ना तो सर्वच काढून घेतला आहे. आणि बघा किती छान फरची दिसू राहिली. हे डाग आहे ना जुने पूर्वीच्या कलरचे डाग आहे, तर ते काही निघलेच नाही, आत्ता नाही निघले आणि तेव्हापासून पण नाही निघले. हळूहळू आहे ना ते फरचीवरचे हे राहिलेले डाग आहे ना मीच घासून घासून काढील फरची धुतांनी. तर मग कलरवाले मुलांनी फरची घासली आणि वरपासून ना पाईप बोरचा लावून आणि सर्व काही फरची मी धुवीत आले खालपर्यंत. तर सगळी फरची एकदम छान निघली आहे. तर चला आता ह्या व्हिडिओचा मी एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.